नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहणार आहोत ईश्वरी ही अर्णवच्या घरी त्यांच्या इंदोरच्या गणपतीचं पालखीचं दर्शन घ्यायला गेलेली असते आणि तिथे गेल्यानंतर ती दर्शन घेत असते. सगळेजण टेन्शनमध्ये असतात. आता ही इथे आली आहे, हिला सगळा मान दिला आहे. अर्णवच्या मनात नक्की चाललंय तरी काय. इकडे ईश्वरी गणूबाप्पाची मनापासून प्रार्थना करत असतात आणि गणूबाप्पाला एकच प्रार्थना करत असते की माझ्या बाबांचं ऑपरेशन सुखरूप पार पडू दे आणि माझ्या बाबांच्या इलाजासाठी पैशांची सोय तरी होऊ दे, असं ती बोलत असते. इकडे अर्णवने पहिलीच व्यवस्था करून ठेवलेली असते. मामांना तिकडे पाठवून दहा लाख रुपये दिले, कोणाला सांगू नका डॉक्टरांना, असं सांगायला सांगितलेलं असतं. आणि तेच बोलणं नेमकं राकेशने ऐकलं. आता राकेश या सगळ्याची फुटेज घेऊन टाकणार, जणू काय मीच सगळं केलं आहे सगळ्यांना सांगेल आणि सगळ्यांच्या मनात त्याच्यासाठी चांगल्या जागा निर्माण होणार. इकडे बाप्पाची आरती करण्यासाठी ज्योत लावण्याचा प्रयत्न ईश्वरी करत असते, पण हवेमुळं ते सतत विझत असते. आता अर्णवच्या लक्षात हे जेव्हा येतं तेव्हा अर्णव स्वतःहून पुढे सरसावतो आणि ईश्वरीला तो मदत करण्याचा प्रयत्न करतो. ईश्वरी त्याच्याकडे पाहते, तिला मदत घ्यायची नसते, पण तो तिला सांगतो हवेने ते सारखं विझतंय, त्याच्यामुळे मी तुला मदत करतो. मग ती मदत घेते आणि दिवा चांगला व्यवस्थित ज्योत पेटते आणि त्याच्यानंतर तो मागे सरकतो. ती देवाची आरती करू लागते, देवाला मनोभावे पूजू लागते आणि देवा बाप्पाला ती सांगत असते की बाप्पा, माझ्या बाबांचं ऑपरेशन सुखरूप पार पडू दे, त्याच्यासाठी मी आजपासून निर्जली उपवास करणार, जोपर्यंत बाबांचा इलाजासाठी पैसे आणि इलाज होत नाही तोपर्यंत. हे जेव्हा अर्णवच्या कानावर पडतं तेव्हा अर्णव तिला म्हणतो उपाशी राहण्याची आणि निर्जळ उपवास करण्याची काहीच गरज नाही, सगळी सोय होईलच आणि तू अजिबात काळजी करू नको, बाप्पा आहे ना इथे. त्यावेळेला ती ब त्याला म्हणते मी जर माझ्या बाप्पाशी प्रार्थना करून बोलते त्यावेळेला मध्ये मध्ये कोणी बोलू नये, साधी मॅनर्स तुम्हाला नाही का, मी बोलते ना माझ्या बाप्पांसोबत. असं बोलल्यानंतर तो मागे सरकतो आणि ईश्वरी देवाला सांगू लागते की माझ्या वा वडिलांचं ऑपरेशन पार पडू दे आणि त्यांचा जीव सुखरूप राहू दे, असं बोलून तिथून निघून जाते. जाताना पाठीमागे वळून पाहते, का कुणास ठाऊक तिला अर्णवच्या डोळ्यात सच्चाई दिसते. अर्णव जरा वेगळाच वाटतोय तिला. तितक्यातच पाठीमागनं अर्णव धावत धावत येतो आणि ईश्वरीला थांबवतो. ईश्वरी त्याच्याकडे पाहत म्हणते कशाला थांबवले. त्यावेळेला तो तिला म्हणतो तू इथे आलीस मला खूप छान वाटलं आणि बाप्पांचे दर्शनही तू घेतले, तुझी फार श्रद्धा आहे ना, तुझे वडील नक्की लवकर बरे होतील. त्यावेळेला ती म्हणते हे बघा, मला तुमच्याशी काहीच मतलब ठेवायचं नाही आहे आणि आपण आजपासून अजनबी आहे हे माहिती आहे ना, त्यामुळे तुमच्याशी माझी ओळख आहे किंवा मी तुम्हाला ओळखते हे सगळं तुम्ही विसरूनच जा.
आणि अर्णव तिला म्हणतो, मला तुला अजिबात दुखवायचं नाही किंवा तुझ्याबद्दल माझ्या मनात काहीही राग नाही. जे काही सिच्युएशन आहे ती तुला माहिती नाही, त्याच्यामुळे हे सगळं घडतंय. जे काही सत्य आहे ते मी तुला सांगितलेलं नाही, त्याच्यामुळे तू आज माझ्यावर एवढी चिडते. पण मी एक सांगतो, एक ना एक दिवस तुझं माझ्याबद्दलचं मत नक्की बदलेल. त्यावेळेला ती त्याला म्हणते, ते कधीच बदलणार नाही आणि मी इथून पुढे एकदम मनापासून दुश्मनी पण निभावणार. आजपर्यंत माझी मैत्री तुम्ही पाहिली आहे ना, आता इथून पुढे माझी दुश्मनी तुम्ही पाहाल, तीही मी मनापासूनच निभवेल. असं म्हणत असतानाच तिला कॉल येतो तिच्या आईचा. आई तिला सांगू लागते की बाबांचं थोड्याच वेळात ऑपरेशन स्टार्ट होणार, तू लवकर ये. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, असं कसं शक्य झालं, पैसे कोणी जमा केले? त्यावेळेला ती म्हणते, तूच तर एन जी ओकडे जात आहे, त्यांच्यापैकी कोणीतरी केली असेल, ते जाऊ दे, आपण ते नंतर चौकशी करून विचारू. आता बाबांचं ऑपरेशन सुरू होणार, त्यामुळे तू लवकरात लवकर इथे ये बरं, असं म्हणत तिला लवकर बोलवणं पाठवतात. इकडे सगळेजण आनंदी असतात की बाबांचं ऑपरेशन होणार. ईश्वरीला मात्र आश्चर्य वाटते, मी जर पैसे जमा केलेच नाही तर कसं सगळं होतंय, आता ते सगळं मी हॉस्पिटलमध्ये जाऊन विचारते आणि तिथे गेल्यावरच कळेल, असं म्हणत ती तिथून निघण्याच्या गडबडीत असते. अर्णव हे सगळं ऐकत असतो. अर्णव तिला थांबवतो आणि मग ती त्याला म्हणते, कशाला थांबवलं? त्यावेळेला तो तिला म्हणतो, बाप्पाचा पश प्रसाद घेऊन जाईल, तुझे बाबा नक्की बरे होतील, त्यांचं आयुष्य आणखी द्विगुणित बाप्पा करतील, त्यामुळे कसले टेन्शन घेऊ नको. ती घ्यायला आडेओढे घेत असते. त्यावेळेला तो तिला सांगतो, बाप्पाचा प्रसाद आहे, त्याला तरी नकार देऊ नकोस. असं म्हटल्यानंतर ती थोडासा प्रसाद घेते, खाते आणि बाप्पाचे आभार मानते की तू माझी सगळ्या बाब अडचणी संकट दूर करतोयस, तुझ्यावर माझी खूप श्रद्धा आहे. इकडे राकेश गडबडीत आलेला असतो. त्याला तर माहिती झालेलं की पैसे भरले गेलेत. इकडे आल्यानंतर त्याला कळतं की ऑपरेशनला स्टार्ट सुरुवात पण केली आणि ते ऐकल्यानंतर तो लगेच देवाचे आभार मानतो, बघा माझ्याही प्रयत्नांना यश आलंच, बरं झालं, आता ऑपरेशन होते, असं कौतुक करू लागतो. त्यावेळेला ईश्वरी तिथे येते, पैसे कोणी भरले गं? मी तर पैसे जमा करू शकले नाही, मी जितक्या ठिकाणी गेले तितक्या ठिकाणी मला नकारच मिळाला आणि हे सगळं कसं शक्य झालं हे काही कळेना. आता हे सगळं बोलत असताना तिची आई तिला म्हणते, मला नाही माहिती, पण कोणीतरी पैसे भरले असं कळलंय म्हणून तो ऑपरेशन सुरुवात झाली ना. त्यावेळेला राकेश तिला म्हणतो, तुम्हाला काय वाटलं, मी तुम्हाला एकटीलाच सगळे प्रयत्न करायला पाठवले, मीही दोन चार ठिकाणी गेलो, तिथे शब्द टाकला आणि माझ्या शब्दाला यश आलं म्हणून तर पैसे मिळाले आणि बाबांचं ऑपरेशन सुरुवात झाली की नाही, आणि आपले बाबा लवकरात लवकर बरे होतील मला खात्री आहे, असं कौतुकाने बोलू लागतो. आणि तिला म्हणतो की तू दर्शनाला गेली होती ना, बाप्पाचं बाप्पाचं दर्शन झालं ना? नम्रता लगेचच म्हणते, तुम्हाला कसं कळलं की ते दर्शनाला गेली आहे, तुम्ही तर इथे नव्हतात पण तेव्हा. त्यावेळेला तो म्हणतो, तुम्हीच तर बोलला बोलता बोलता आणि आता विसरून गेलात, तुमच्या लक्षात राहत नाही बहुतेक टेन्शनमध्ये, असं म्हणत त्यांनी बाजू तिथे सावरून नेली. आणि ऑपरेशन सुरुवात झाल्यामुळे सगळ्यांना खूप आनंद होतो.
जयू आत्या तर राकेशच्या कौतुकाचे गोडवे गाता गाता थकतच नाही, इतके गोडवे गाते. खरंच तुम्ही आहात म्हणून आज माझ्या भावाचं ऑपरेशन होतं आहे, आमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी पा दूर होत आहे त्या सगळ्या काही तुमच्यामुळेच होत आहे असं म्हणत राकेशचं इतकं भरभरून कौतुक करत असते. इकडे ईश्वरी बाप्पाला एकच प्रार्थना करत असते की बाप्पा तुझ्या दर्शनाने अर्धे संकट दूर झाले, बघ तू आता आमच्या बाबांचा जीव वाचव आणि संकटातनं बाहेर व्यवस्थित पा काढ असं म्हणत देवाकडे ती प्रार्थना करू लागते. इकडे अर्णवला मामा भेटतात आणि मामा म्हणतात बरं झालं तू बाहेर आल्या आल्या मला लगेचच हॉस्पिटलला पैसे भरायला पाठवलेस आणि जर ऑपरेशन झालं नसतं ना लवकर तर आणखी जीवाला धोका निर्माण झाला असता आणि त्यांच्या अडचणी आपण पडद्यामागे उभं राहून दूर करतोय हेही त्यांना कळणारही नाही. तितक्यात अर्णव त्यांना म्हणू लागतो जे काही संकट जे काही आहे ते फक्त ह्या राजेशमुळेच आहे आणि मी ईश्वरीला दोन शब्दसुद्धा सांगू शकलो नाही की राकेशच राजेश आहे आणि माझ्या दाजीच तुझे होणारे मिस्टर. हे सत्य कसं सांगू, माझ्या ताईचा जीव धोक्यात आहे. या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला बाहेर पडण्यासाठी काहीतरी युक्ती काढायला हवी असं मामांचं म्हणणं असतं. आणि ईश्वरीच्या बा बाबांचा जीव वाचला या सगळ्या गोष्टीतनं ती सुटका झाली की आपण तिला सगळं काही सत्य सांगू आणि तिच्या चेहऱ्यावरचं हसू ज जसं महत्त्वाचं आहे तिच्या त्याच्या तिच्या चेहऱ्यावरच्या हसूमुळेच तुझ्या चेहऱ्यावर हसू येणार हेही नक्कीच असं म्हणत मामा त्याला सांगत असतात खरंच तुझं कौतुक करावं तितकं कमी, तू चांगला बिझनेसमॅन तर आहेतच आहे पण इतक्या लोकांची तू मदत करतो आणि हे कोणाला कळूही देत नाही ह्या गोष्टीचं मला फार कौतुक वाटतं. आणि इकडे रा अर्णव लगेचच म्हणतो की मी आता राजेशच्या राजेशला नकळतपणे ट्रॅप करणार आहे, आता त्याच्या अडचणी त्याला कळणारही नाही, इतक्या वाढवून ठेवायच्या आणि तो स्वतःच स्वतःच्या तोंडून कबूल होऊन जाईल की मीच राकेश आणि मीच राजेश. हे सत्य मला ताईसमोर आणायचं आहे, पण मी स्वतः सांगितलं तर तिच्या जीवाला धोका निर्माण होईल, तर आता हे सगळं त्याच्या तोंडूनच ताईला कळायला हवं अशी मी सोय केली आहे. मामांना टेन्शन येतं, म्हणजे तू नक्की काय केलं आहे? त्यावेळेला तो म्हणतो मामा माझे प्लॅन आता एकदम पक्की तयार आहे, आता त्या प्लॅनवरच मी चालणार आणि शांत डोक्याने हा खेळ खेळणार आहे. ह्या सगळ्या खेळात मी त्याला अडकवणार म्हणजे अडकवणार. इकडे राकेशला टेन्शन आलेलं असतं, हा कसा काय जेलमधनं बाहेर सुटला, शनिवार रविवार बेल मिळणार नाही, एवढी सोय मी केली होती तरी याची सुटका झाली, हे कसं शक्य आहे? त्याला काही करून या सगळ्यात अडकवायलाच हवं असा विचार करत असताना नर्स तिथे येते आणि ऑपरेशन सुरुवात झाली आहे पण ब्लड खूप चाललं आहे, आता लवकरात लवकर तुम्ही त्यांचा ओ निगेटिव्ह ग्रुप हा जमा करा, कारण ब्लड नसलं जर ऐन वेळेला ते कमी पडलं तर आणखी जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. हे सत्य कळल्यानंतर आता हा इतका rare O negative blood group कुठून आणायचा म्हणून ईश्वरीची आई रडू लागते. त्याच वेळेला तिथे अर्णव आलेला असतो, तो ग यांना बोलताना पाहतो लगेच भिंतीच्या पाठीमागे लपतो. नर्स सांगत असते जर लवकरात लवकर ओ पॉझिटिव्ह निगेटिव्ह ग्रुप आला नाही तर त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तो ग्रुप शोधून आणा.
हे ऐकल्यानंतर तर खरं तर ईश्वरीच्या आईच्या पायातले त्राणच निघून जातात. ती धाडकन खाली कोसळते. आता हे सगळं कसं शक्य होईल? जी पिशवी आणली होती ब्लडची ती सगळ्यात शेवटची पिशवी होती आणि इतक्यात इतक्यात कशी ती आता अरेंज करायची? राकेशही म्हणतो खरंच माझंही डोकं काम करेना, तरी पण मी प्रयत्न करून बघतो, असं म्हणत तो बाहेर तर पडतो. इकडे ईश्वरीलाही टेन्शन येतं. ईश्वरी आता काय करावं? तिच्या आईला ती सावरते. आईला म्हणते, आई तू नको घाबरू, मीही दोन चार ठिकाणी जाऊन प्रयत्न करून येते, तू अजिबात काळजी घेऊ न करू न करू नको, लवकरच येते मी, तू इथं शांत बस बरं, असं म्हणत तिला ती खाली बसवते. आणि मग राकेश ईश्वरी दोघंही वेगवेगळ्या ठिकाणी ब्लड ग्रुप शोधायला जाऊ लागतात. त्याच वेळेला अर्णव तिथे दारात उभा असतो. तो पटकन पळतो, कारण त्या त्याला ईश्वरीच्या आणि राकेशच्या दोघांच्या समोर यायचं नसतं. मग तो पळत पळत बाहेर जाण्याचा प्रयत्न करतो, पण तो अडकला जातो. तो तिथे वेटिंग रूममध्ये बसून मग स्वतःचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करतो, पण ईश्वरीचा नकळत पण तिकडे डोळा जातो आणि तिला कोणीतरी ओळखीचं असल्यासारखं वाटू लागतं. का कुणास ठाऊक तिला अर्णवचा भास झालेला असतो, पण हा खरा असेल का असं म्हणत ती स्वतःलाच प्रश्न करत असते. इकडे अर्णवच्या लक्षात येतं तर तो तिथून पटकन पळ काढतो. ईश्वरी जाता जाता हॉस्पिटलच्या गणपती बाप्पासमोर जाऊन उभी राहते आणि गणू बाप्पाला प्रश्न करू लागते की इतके संकट तू तू माझ्याच घरात का पाठवतोय, माझ्या बाबांच्या जीवाशी का खेळ खेळतोय? बाप्पा तू लवकरात लवकर हे संकट निस्तार आणि सगळ्यातनं बाहेर काढ, आता नकोसं झालं हे संकट. सगळं काही व्यवस्थित पार पडल्यानंतर अर्णव घरी येतो. घरी आल्यानंतर तो मामांना सांगतो की मी आता एक नवीन प्लॅन केला आहे, आता सगळ्या बाजूंनी मी त्या राकेशला राजेशला ट्रॅप करणार. पण ट्रॅप करणार म्हणजे नक्की काय करायचं असं मामा अर्णवला प्रश्न करू लागतात. त्यावेळेला अर्णव म्हणतो माझ्या डोक्यात सगळे प्लॅन ऑलरेडी तयार आहे, आता त्या प्लॅनची आपण अंमलबजावणी करायला सुरुवात करायची. इकडे घरी बँकेची आणि इन्कम टॅक्सची रेट पडलेली असते आणि त्या सगळ्या डिटेल्स त्यांना पाहिजे असतात. त्यामुळे अर्णव घरी नाही आणि आपला नवरा वकील म्हटल्यानंतर अंजली लगेचच त्याला फोन करते, आत्ताच्या आत्ता घरी या, घरी खूप मोठं संकट आले आणि इन्कम टॅक्सवाले आले आहे, यांच्या प्रश्नांची काय उत्तर द्यावं तेही कळेना, तुम्ही लवकर या आणि हे सगळं निस्तारा, असं म्हणत ती त्याला लवकरात लवकर घरी बोलवते. आता पुढे जे काही होईल ते पाहायला आपल्या सगळ्यांनाच आवड आवडणार. हा कसा अडकतो ह्या सगळ्या संकटांमध्ये आणि स्वतःला कसा बाहेर काढतोय हे सगळं आपण पाहूया. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवीन ट्विस्ट आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मग आपण गणूबाप्पाचा आशीर्वाद घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.